स्नेहल विनोद शिरोळकर, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. त्यानंतर सुरभी दत्तात्रय पाथर्डे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना नियुक्ती आहे अ, राज्यलेखाची. सिल्लीबाई सुभेदार मसाने, वनपट्टा धारक महिला लाभार्थी यांना जमीन वाटप आहे. योगिता शेंडगे या पोलीस विभागातल्या आहे आणि एक महिला एक दिवसाचे बाळ घेऊन आली, त्यावेळेस स्वतःच्या मुलीला बाजूला ठेवून मातृत्वाचा पान्हा त्या तक्रारदार महिलेच्या एक दिवसाच्या बाळाला पाजून महिलांप्रती संवेदनशीलता दाखवली. याबद्दल योगिता शेंडगे या महिला पोलीस कॉन्स्टेबल यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान होतोय. या.
महिलेचे कार्याची दखल न्यूज स्टेट महाराष्ट्राने घेतली होती. ती दखल अशी होती की बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेली योगिता डुकरे ही पोलीस कर्मचाऱ्याने जे अनोळखी चिमुकली आहे त्याला चक्क आपला दूध पाजलं होतं. खाकीमधली ममता अशा प्रकारची आम्ही बातमी प्रकाशित केली होती आणि बघता बघता ती बातमी इतकी व्हायरल झाली की मुख्यमंत्र्यांना याची दखल घ्यावी लागली. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार जे उपमुख्यमंत्री आहे यांच्या हस्ते त्या पोलीस महिला कर्मचाऱ्याचा सत्कार करण्यात आला आहे. त्या पोलीस कर्मचारी आपल्यासोबत आहे, योगिता डुकरे, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. बघता बघता तुमची बातमी इतकी व्हायरल झाली आणि आज तुम्हाला थेट मुख्यमंत्र्याच्या हस्तेच प्रमाणपत्र मिळालं आहे. कसं वाटलं तुम्हाला?
मला खूप अ, अभिमान वाटतो आणि खूप अ, छानही वाटलं की माझ्या कार्याचं त्यांनी अ, मला बक्षी म्हणजे प्रमाण बक्षीस दिलेलं आहे. आणि तसेच हे बक्षीस मिळायच्या अगोदर मी एक सांगू इच्छिते सर्वांना की अ, सीट स्टेट महाराष्ट्र हे जे चॅनल आहे यातले जे वसीम पत्रकार आहे त्यांनी मला अगोदर विचारलं की तुम्ही देऊ इच्छिता का?
तुम्ही बोलू इच्छिता का, अ, तुम्ही बोला. अ, त्यामुळे मला खूप धीर आला आणि मी आता म्हणजे मला खूप डेअरिंग आलेलं आहे बोलायचं. अ, पहिलं तर मी त्यांना आभार मानते की तुम्ही खूप मला म्हणजे बोलण्याचं डेअरिंग दिलेलं आहे. आणि विशेष म्हटलं म्हणजे सांगायचं की यांनी जी माझी कार्याची दखल घेतली, तसेच यांनी दखल घेतल्यामुळे आमचे पी एस ओ साहेब तसेच अ, वरिष्ठ जे आहे माननीय अ, विश्व पा एस पी साहेब, अ, त्यांनीही माझ्या कार्याची दखल घेतली. त्यांनी मला अ, दहा हजार रुपयाचा रिवॉर्ड दिला आणि प्रमाणपत्रही दिलेलं आहे. मला खूप छान वाटलं आणि विशेष म्हटलं म्हणजे असं वाटलं की.
भावूक झालेले आहे, ते बोलू शकत नाही. त्यांचे जे पती आहे त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. आज मुख्यमंत्र्यांनी सत्कार केला तुमच्या पत्नीचा, काय अभिमान आहे तुम्हाला?
सर्वात पहिले माझ्या पत्नीने जे कार्य केलेलं आहे त्याला मला सर्वात मोठं यश मिळालेलं आहे. त्याबद्दल मी तिचं खूप कौतुक करतो. आणि मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण, तिला जो सन्मान मिळाला आहे, मला तरी वाटतं ती एकमेव महिला अशी असेल पोलीस खात्यामधली की तिला हा सन्मान मिळालेला आहे. आणि तिच्या कार्याचा तालुकाभर नाही, जिल्हाभर नाही, तर पूर्ण महाराष्ट्रभर कौतुक झालेलं आहे. आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचा सत्कार झाला, त्याबद्दल मला तिचा खूप अभिमान.
तर नक्कीच महाराष्ट्रभर पोलीस कर्मचारी योगिता डुकरे यांचा सन्मान झालेला आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राने देखील त्यांची दखल घेतली होती, त्यांची कार्याची दखल घेतली होती आणि त्यांची बातमी दाखवली होती. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.